मनाच्या कळीला, मनाच्या कळीला मोहे आवरेना, तरी गौतमाची वाट ही सरेना, तरी गौतमाची वाट ही सरेना. मनाच्या कळीला, मनाच्या कळीला मोह आवरेना, तरी गौतमाची वाट ही सरेना, तरी गौतमाची वाट ही सरेना. मनाच्या कळी. हॅलो, सर्वांना जय भीम करते. मी समजा गेल्या वर्षी बुद्धगयाला गेले होते, तर तिथं ती ही होती ढोंगेश्वरी, तिथं आहे म्हणून तिथं गेलेली देवी आहे. त्या ब्राह्मणांसंग मी भांडले, आमच्या संग समजा आम्ही दोघी चौघी जणी होतो आम्ही, तर ते बसले असे पूजाला ना आपल्या बायाला म्हणाले की आम्हाला हे द्या, दक्षिणा द्या. तर मी त्यांना म्हणलं, तुम्हाला दक्षिणा का द्यायची? इथं आम्ही म्हणलं 5 वर्षाखाली आलतो, इथं काहीच नव्हतं, आणि आता तुम्ही इथं कस काय ही देवी बसवली, कस काय म्हणलं, तुम्हाला दान काय म्हणून द्यायचं म्हणलं. तर मला ते लोक म्हणले, बाई आम्हाला अजून कोणी सवाल विचारला नाही ना, आता तुम्ही मला काय विचारतात म्हणले. सगळे लोक येतात म्हणले, आम्हाला कोणीच विचारलं नाही म्हणले, तुम्ही कसं काय विचारलं म्हणले. तर म्हणलं तुम्ही म्हणलं हे नव्हतंच इथं म्हणलं, तुम्ही काय आमच्या लोकांकडून म्हणलं दान घेता, घ्यायला का काही दान द्यायचं नाही म्हणलं ह्या लोकायला म्हणलं. आपलं यायना म्हणलं सगळे इथं देवी देवत्या बसवल्यात म्हणलं, इथं पहिलं काहीच नव्हतं म्हणलं स्थान म्हणलं, आता ह्या लोकांना बसलेत म्हणलं, बामणं येऊ येऊ इथं बसले. तर सर्वांना मी जय भीम करते की खरंच सर्वांना बुद्धगयाला जायच पाहिजे. सगळ्यांना, सर्वांना काम आहे, तर सगळ्याची परिस्थिती आहे आपली. आपल्या परिस्थितीतून प्रत्येक बाईनं महिलानं एकानं निघायच पाहिजे घरातून. तेच मी सर्वांना विनंती करते. माझा जय भीम सर्वांना.
आता गौतमाच्या पडावे गळे, आता गौतमाच्या पडावे गळी, माठ मनाचा कसा हा भरेना, तरी गौतमाची वाट ही सरेना, तरी गौतमाची वाट ही सरेना. वंदनेच्या वेळी असावे तिथे मी, वंदनेच्या वेळी असावे तिथे मी, प्रतिमे समोरी बसावे तिथे मी.